श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 20वा पूर्णापूर्ण समास 9वा सूक्ष्म निरूपण. श्रीराम. मृत्तिका पूजन करावे आणि सवेची विसर्जावे हे मानेना स्वभावे अंतःकरणासी श्रीराम.
मातीची मूर्ती करून तिची पूजा करावी आणि परत स्वतःच तिचे विसर्जन करावे हे साहजिकच अंतःकरणाला पटत नाही.
देव पूजावा आणि टाकावा हे प्रशस्त न वटे जीवा याचा विचार पहावा अंतर्यामी श्रीराम.
देवाची पूजा करावी आणि नंतर तो टाकून द्यावा हे जीवाला प्रशस्त वाटत नाही, म्हणून या संबंधी अंतःकरणात विचार करून पहावा.
देव करिजे ऐसा नाही, देव टाकीजे ऐसा नाही, म्हणून याचा काही विचार पाहावा श्रीराम.
देव म्हणजे असा काही पदार्थ नाही की जो निर्माण करता येतो, किंवा देव असाही नाही की जो टाकून देता येतो, म्हणून या गोष्टीचा नीट विचार करून पाहिला पाहिजे.
देव नाना शरीरे धरितो, धरुनी मागुती सोडितो, तरी तो देव कैसा आहे तो विवेके ओळखावा श्रीराम.
देव म्हणजे अंतरात्मा, नाना शरीरे धारण करतो आणि नंतर मागाहून ती सोडतो, तरी हे करणारा देव आहे तरी कसा हे विवेकाने ओळखावे.
नाना साधने निरूपणे देव शोधाया कारणे सकळ आपुले अंतःकरणे समजले पाहिजे श्रीराम.
देवाचा शोध घेण्यासाठी अनेक साधने आहेत, निरूपणे आहेत, पण आपण आपल्या अंतःकरणात सर्व काही समजून घेतले पाहिजे.
ब्रह्मज्ञानाचा उपाये समजल्या वीण देता नये, पदार्थ आहे माघे जाये ऐसे म्हणावे श्रीराम.
ब्रह्मज्ञानाचा उपदेश योग्य अधिकारी असल्याशिवाय देता येत नाही. तो काही एखादा पदार्थ नाही की ये घेऊन जा असं म्हणावं.
सगट लोकांचे अंतरीचा भाव मज प्रत्यक्ष भेटवावा देव, परंतु विवेकाचा उपाव वेगळाची आहे श्रीराम.
सर्वांना सरसकट वाटत असते की मला प्रत्यक्ष देव भेटावा, पण नुसता असा भाव अंतरात असून भागत नाही. त्यासाठी विवेकाचाच वेगळा उपाय करावा लागतो.
विचार पाहता तगेना त्यास देव ऐसे म्हणावे ना, परंतु जन राहेना काये करावे श्रीराम.
विचार करून पाहिला असता जो टिकत नाही त्याला देव असं म्हणवत नाही, पण लोकांना हे पटत नाही, याला काय करावं?
थोर लोक मरोनी जाती, त्यांच्या सुरता करुनी पाहती, तैसेची आहे हे ही गती उपासनेची श्रीराम.
थोर महात्मे मरून जातात तेव्हा सामान्य लोक त्यांच्या समाध्या किंवा मूर्ती वगैरे करून त्यांची पूजा करतात, कारण सामान्यतः उपासकाला प्रतीक लागत असते. उपासनेची गती ही अशीच आहे.
थोर व्यापार ठाके ना जनी, म्हणून केली रखतवानी, राजसंपदा तयाचेनी प्राप्त कैची श्रीराम.
एखाद्याने मोठा व्यापार करणे जमत नाही म्हणून शाईचा व्यापार करावा तर त्याला राजसंपदा कशी प्राप्त होईल?
म्हणून जी तुका भोळा भाव, ती तुका अज्ञानाचा स्वभाव, अज्ञाने तरी देवाधिदेव पाविजेल कैचा श्रीराम.
म्हणून भोळा भाव म्हणजे तो अज्ञानाचा स्वभाव होय, आणि अज्ञानाने देवाधिदेवाची प्राप्ती कशी होणार?
अज्ञानासी ज्ञान न माने, ज्ञात्यास अनुमान न माने, म्हणून सिद्धांची ये खुणे पावले पाहिजे श्रीराम.
अज्ञानी माणसाला ज्ञान मानवत नाही आणि ज्ञानी माणसाला अनुमान मान्य होत नाही, म्हणून साधकाने सिद्धांताच्याच मार्गाने गेले पाहिजे.
माया सांडून मुळास जावे, तरीच समाधान पावावे, ऐसे न होता भरंगळावे भलतीकडे श्रीराम.
माया सांडून मुळाकडे म्हणजे परब्रह्मापर्यंत गेले तरच शाश्वत समाधान प्राप्त होते. तसे जर केले नाही तर भलतीकडेच भरकटत जावे लागते.
माया उल्लंघाया कारणे, देवासी नाना उपाय करणे, अध्यात्म श्रवण पंथेची जाणे प्रयत्नाने श्रीराम.
मायेचे उल्लंघन करून देवाच्या प्राप्तीसाठी नाना उपाय करावे लागतात, पण अध्यात्माच्या श्रवणाच्या मार्गानेच मनन निधिध्यासन करून अनुभवाच्या मार्गाने गेल्यानेच भगवंताची प्राप्ती होते.
ऐसे न करिता लौकिकी, अवघीच होते चुकामुकी, स्थिती खरी आणि लटकी, ऐसी ओळखावी श्रीराम.
असे जर केले नाही तर लौकिक साधनाने देवाची प्राप्ती न होता चुकामुक होते. म्हणून खरी स्थिती आणि खोटी स्थिती नीट ओळखावी.
खोट्याचे वाटे जाऊ नये, खोट्याची संगती धरू नये, खोटे संग्रही करू नये काही एक श्रीराम.
खोट्याच्या वाटेला जाऊ नये, खोट्याची संगती करू नये, खोट्याचा संग्रह जरा सुद्धा कधी करू नये.
खोटे ते खोटेची खोटे, खऱ्यासी तगेनात बालंटे, मनाधोमुख उफराटे, केले पाहिजे श्रीराम.
खोटे ते अखेर खोटेच असते, ते केसभर सुद्धा खऱ्याची बरोबरी करू शकत नाही. मन हे माईक असल्याने त्याची स्वाभाविक प्रवृत्ती अधोमुख म्हणजे मायानिर्मित दृश्याकडेच असते. साधकाने ही प्रवृत्ती बदलून त्याला परब्रह्माच्या अभ्यासाकडे, अनुसंधानाकडे वळवले पाहिजे.
अध्यात्म श्रवण करीत जावे, म्हणजे सकळ काही भावे, नाना प्रकारीचे गोवे, तुटोनी जाती श्रीराम.
नित्य अध्यात्म श्रवण करीत जावे म्हणजे सर्व काही साध्य होते. नाना प्रकारचा गुंता तुटून जातो, सर्व समस्या नष्ट होतात.
सूत गुंतले ते उकलावे, तैसे मन उगवावे, मानत मानत घालावे, मुळाकडे श्रीराम.
सूत गुंतले की ते जसे हळूहळू उकलावे लागते त्याप्रमाणे मन उकलावे आणि मायेतून मोकळे करून त्याच्या कलाने घेत घेत त्याला मुळाकडे म्हणजे परब्रह्माकडे लावावे.
सकळ काही कालवले, त्या सकळाचे सकळ झाले, शरीरी विभागले सकळ काही श्रीराम.
25 तत्वांच्या मिश्रणाने हे सर्व पिंड ब्रह्मांडादी झालेले आहेत आणि हे पिंड ब्रह्मांडही नाना शरीररूपी स्थूल विभागाने नटले आहे.
काये ते येथेची पाहावे, कैसे ते येथेची शोधावे, सूक्ष्माची 14 नावे, येथेची समजावी श्रीराम.
जे जे काही आहे ते याच शरीरात पाहावे, जे काही शोधायचे ते येथेच म्हणजे या देहातच शोधावे. सूक्ष्म अशा मूळ मायेची 14 नावे या देहातच समजून घ्यावीत.
निर्गुण निर्विकारी एक, ते सर्व ठाई व्यापक, देहामध्ये ते निष्कळंक, आहे की नाही श्रीराम.
निर्गुण निराकार सर्वाठाई व्यापक असणारे एकमेव अद्वितीय ब्रह्म निष्कलंक असे या देहामध्ये आहे की नाही हे जाणून घ्यावे.
मूळ माया संकल्प रूप, ते अंतःकरणाचे स्वरूप, जड चेतवी चैतन्य रूप, तेही शरीरी आहे श्रीराम.
मूळ माया ही संकल्पना असून तेच अंतःकरणाचे स्वरूप आहे. जडाला चैतन्य चैतविते ते चैतन्य रूपही शरीरात आहे.
समान गुण गुण साम्य, सूक्ष्म विचार तो अगम्य, सूक्ष्म साधू जाणत प्रणम्य, तया समस्तांसी श्रीराम.
समान गुण, गुणसाम्य, सूक्ष्म विचार त्याचाच अगम्यही म्हणतात. पण जे साधू हा सूक्ष्म विचार जाणतात त्या सर्वांना माझा प्रणाम असो.
द्विधा भासते शरीर वामांग दक्षिणांग विचार, तोची अर्ध नारी नटेश्वर पिंडी बोळखावा श्रीराम.
आपल्या शरीरातही डावा उजवा विभाग असतो, त्यामुळे ते द्विधा भासते, पण वास्तविक ते एकच असते. तोच पिंडात अर्धनारी नटेश्वर होय.
तोची प्रकृती पुरुष जाणीजे, शिवशक्ती ओळखीजे, षडगुण ईश्वर बोलिजे, तया कर्दमासी श्रीराम.
त्यालाच प्रकृती पुरुष म्हणून जाणावे अथवा शिवशक्ती म्हणून ओळखावे आणि त्या मिश्रणालाच षडगुणेश्वर म्हणावे.
तयासीच म्हणिजे महत्त्व, जेथे निर्गुणाचे गूढत्व, अर्धमात्रा शुद्ध सत्व, गुणक्षोभिणी श्रीराम.
त्यालाच महत्तत्व असेही म्हणतात आणि तेथेच त्रिगुण गुप्त रूपाने असतात. अर्धमात्रा, शुद्ध सत्व आणि गुणक्षोभिणी ही नावेही त्याच दिली जातात.
त्रिगुणे चालते शरीर, प्रत्यक्ष दिसतो विचार, मुळीच्या कर्दमाचे शरीर, ऐसे जाणावे श्रीराम.
त्रिगुणाच्या योगेत शरीराचा व्यापार चालतो हे तर प्रत्यक्ष दिसून येते. मूळ मायेच्या कर्दमाचेच हे शरीर आहे हे जाणून घ्यावे.
मनमाया आणि जीव हाही दिसतो स्वभाव, 14 नामाचा अभिप्राव, पिंडी पाहावा श्रीराम.
मन, माया आणि जीव असेही याला स्वाभाविकपणे म्हणतात. याप्रमाणे मूळ मायेच्या 14 नावांचा प्रत्यय पिंडाच्या ठिकाणी पाहावा.
पिंड पडता अवघेची जाते, परंतु परब्रह्म राहते, शाश्वत समजोन मगते, दृढ धरावे श्रीराम.
पिंड पडताच सर्व काही जाते, परंतु फक्त परब्रह्म तेवढे राहते. म्हणून परब्रह्म एकच तेवढे शाश्वत आहे हे जाणून त्यालाच घट्ट धरून ठेवावे.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म निरूपण नाम समास नववा समाप्त.